एंट्री झाली. सुटल्या आणि एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेले. एकटाच पळतोय बघा इकडं. सुंदर गाडी पळते इकडं, राणाची गाडी. राणासोबत महाराज. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये डावी साईड धन्यवाद श्री बालदिगंबर प्रसन्न दुगड ब्रदर्स कडाव यांचा पाहायला महाराज, त्याच्यासोबत राणा पाहायला बिंजोरचे गोलाचा मानकरी, आपलं हार्दिक अभिनंदन. निघाला इकडे डॉन निघाला पाळण्यासाठी तनिष लक्ष्मण शेठ पाटील खारघरकरांचा डॉन. डॉन सोबत कोण आहे हो? चंद्र आहे का? चंद्र्या निघाला खानावकरांचा.